केंद्र सरकारनं घेतलेला आणखीन एक डोकं भंडावून टाकणारा निर्णय पुढे आलाय. तुम्हाला तर माहितीच आहे की सरकारनं निर्यात बंदी करून कांद्याचे भाव पार बाराशे ते सोळाशे रुपयांच्या दरम्यान आणले. एनसीईएल ही सरकारी सहकारी संस्था निर्यातीसाठी एकोणतीस रुपये किलोनं कांदा खरेदी करणार आहे, पण शेतकऱ्यांकडून नाही तर खाजगी व्यापाऱ्यांकडून. म्हणजेच कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे पडूच द्यायचे की नाही असा चंगच सरकारने बांधला की काय असा संशय येतोय. एनसीईएल आणि सरकारचं कांदा निर्यातीच्या धोरणाबद्दल या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, तुमचं ॲग्रिकोलावरती स्वागत. कांदा पिकावर रेग्युलर अपडेट देणारं एकमेव चॅनल म्हणजे Agricola. दहा टक्के युजर्सना अजूनही आपला हक्काचा Agricola चॅनल सबस्क्राईब केलेला नाही, त्यामुळे कोणत्याही शेतकरी मित्रानं न चुकता हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. तर शेतकरी मित्रांनो, झालंय काय की बांगलादेश, युई, भूतान, मॉरिशस आणि बहरीन या देशांना अडुसष्ट हजार सहाशे सत्तर टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. ही निर्यात राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादित म्हणजे एनसीईएल या सरकारी संस्थेच्या माध्यमातून होणार आहे. बरं, या संस्थेकडे कांदा खरेदी किंवा निर्यातीसाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधाच नाहीत, त्यामुळे ही संस्था कांदा खरेदी आणि निर्यातीची प्रक्रिया कशी राबवते याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. विशेष म्हणजे एनसीईएल मध्ये अमूल या गुजरात स्थित सरकारी कंपनीचा सर्वात मोठा हिस्सा आहे, त्यामुळे कांदा खरेदी आणि निर्यातीमध्ये या संस्थेचे वर्चस्व असणार यात दुमत नाही. एनसीईएल न आपलं कांदा खरेदीचं धोरण जाहीर केलंय, ते बघून शेतकऱ्यांच्या तळपायाची आग नक्कीच मस्तकात गेली असेल, कारण एनसीईएल न बांगलादेशाला निर्यातीसाठी एक हजार सहाशे पन्नास टन कांदा खरेदीचं टेंडर एका खाजगी व्यापाऱ्यानं दिलं, तेही एकोणतीस रुपये प्रति किलो दरानं. सध्या बाजारात चालू असलेला भाव यापेक्षा निम्मा आहे, म्हणजेच एनसीईएल खाजगी व्यापाऱ्यांना जेवढा दर देऊ करतंय त्याच्या निम्माच भाव शेतकऱ्यांना मिळतोय. सध्या बाजारात कांदा प्रति किलो बारा ते सोळा रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. शेतकऱ्यांपेक्षा दुप्पट भावानं खाजगी व्यापाऱ्यांकडून कांदा खरेदी करणाऱ्या एनसीईएल ला नाफेड आणि एनसीसीएफ कडूनही कांदा खरेदी करता आला असता, तो आणखी कमी भावात मिळाला असता, पण एनसीईएल न खाजगी व्यापाऱ्यांकडून माल खरेदीचा निर्णय घेतला. या कांदा खरेदीत फायदा होणार व्यापाऱ्यांचा. मग एनसीईएल कांदा निर्यात करणार आहे आंतरराष्ट्रीय बाजारातील कांदा भावानुसार. आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याचे दर चढे असल्यामुळं एनसीईएल ला किलो मागं किमान ऐंशी ते नव्वद रुपयांचा फायदा होऊ शकतो असा निर्यातदारांचा अंदाज आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की एनसीईएलच्या कांदा निर्यातीत व्यापारी आणि सरकारचंच उखळ पांढरं होणार आहे. कांदा उत्पादकांना मात्र या निर्यातीचा फायदा होणार नाही. वास्तविक एनसीईएल न खुल्या बाजारात खरेदी केली असती तर तिथं भाव वाढून शेतकऱ्यांना आधार मिळाला असता, पण खुल्या बाजारात भाव वाढू द्यायचेच नाहीत असा ठाम निश्चय सरकारनं केलाय. दुष्काळ आणि घटलेल्या उत्पादनानुसार कांदा उत्पादक आधीच देशोधडीला लागलाय. याही परिस्थितीत सरकार डोळ्यावर केवळ निवडणुकांचं कातडं ओढून बसलंय. आता लोकसभा निवडणुकीचं घोडं मैदान तोंडावर आहे. आचारसंहिता लागू झाली आहे. या काळात कांद्याचे भाव वाढले तर ग्राहक नाराज होतील, त्यामुळे भाव दबावातच ठेवायचे असा सरकारचा प्रयत्न आहे. त्यासाठी ठरवून एनसीईएलच्या खांद्यावर कांदा निर्यातीची धुरा देण्यात आली असं काही निर्यातदार सांगतात. थोडक्यात एनसीईएलच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकारनं देशांतर्गत मार्केटमध्ये कांद्याचे भाव वाढू न देता निर्यातीचा खेळ केला आहे. यामुळे व्यापारी, तस्कर आणि एनसीईएल ला पैसा कमवण्याची गॅरंटी मिळाली. निर्यातदारांनी सरकारलाही सांगितले की परवानगी असताना जेवढी निर्यात होत होती त्याच्या निम्मी निर्यात तस्करीच्या माध्यमातून होत आहे. तस्करीच्या कांद्यातही शेतकऱ्यांना नवा पैसा मिळत नाही. इथं सरकारच शेतकऱ्यांपर्यंत पैसा जाऊ देना तर तस्कर कुठला मेळ लागू देईल. आता विशेष म्हणजे निवडणुकीची आचारसंहिता लागली, त्यामुळे सरकारला कोणताही नवा धोरणात्मक निर्णय घेता येणार नाही. त्यामुळे सगळी सूत्र बाबूशाहीकडे गेली आहेत. कांद्याचे भाव पाडणे हा सरकारचा अजेंडा इमाने इतबारे राबवणं याच्यावरच बाबूशाहीचा जोर आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संख्येपेक्षा ग्राहकांची संख्या जास्त आहे, त्यामुळे निवडणुकीत ग्राहकांचं पारडं जड आहे असा सरकारचा विश्वास आहे. तसेच शेतकऱ्यांशी कितीही क्रूरपणे वागलं तरी ते शेवटी मतांचा जोगवा आपल्या झोळीत टाकतील असा आत्मविश्वासही सरकारला आहे. सरकारला हा फाजील आत्मविश्वास का आला असावा? सरकार शेतकऱ्यांना असं गृहीत का धरत असावं? याबद्दल एक शेतकरी मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं तर कमेंट बॉक्स तुमचा आहे, बिंदास व्यक्त व्हा. बाकी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं आहे त्यांनी नक्की बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. इतर पिकांमध्ये आपल्यातील कोणी इंटरेस्टेड असेल तर Agricola चॅनलवर नक्की फेरफटका मारा. वेगवेगळ्या पिकांवर अभ्यासपूर्व व्हिडिओ नक्की पाहायला मिळतील. धन्यवाद.